ठाण्यातील नाशिक मुंबई हायवेवर कॅब कार अडवून पुलिस और कस्टम पीछे से आ रहे हे आप गाडी रोको अशी बतावणी करत कॅब चालकाला आप गाडी बंद करे असं गावठी कट्ट्याचा धाक दाखवत सात जणांच्या टोळीनं भारतीय आणि परदेशी चलन असे एकूण बारा लाख एकोणतीस हजार रुपयांची रोकड असलेल्या दोन बॅगा घेऊन पोबारा केला होता कोणत्याही दागेदोरी नसताना या टोळीतील सात जणांना ठाणे खंडणीविरोधी पथकानं जेरबंद केले यामध्ये एका महिलेसह अल्पवयीन मुलाचा समावेश असून अटकेतील टोळक्यांकडून चोरीला गेलेली रक्कम तसंच गुन्ह्यासाठी वापरलेल्या गाड्या आणि गावठी कट्टा जिवंत काढतूस मोबाईल असा एकवीस लाख एकोण सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय तसंच अटकेतील टोळीला येत्या एकोणीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणेश्वर पोलिसांनी दिली आहे रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान जबरी चोरीचा जब प्रकार घडला त्या अनुषंगाने गुन्हे शाखे खड्डे विरोधी पथकाचे अधिकारी आणि तारमळे तावडे आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा तपास केला यामध्ये फिर्यादी सुनीता पिल्ले या, सुनी या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्री जो जात होते त्यांची गाडी त्यांचं वाहन हे रस्त्यामध्ये दोन मोटरसायकल आणि इतर आरोपी आढळून त्यांच्याकडे रोख रक्कम होती तो लुटण्याचा प्रकार झाला त्या अनुषंगानं खंडीवडी पथकाच्या अधिकाऱ्यांनी टीमनं तपास केला त्यामध्ये अद्याप पावे तो एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक दिवसांचा बालक ताब्यामध्ये आहे या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एकवीस लाख सत्त्याण्णव हजारचा मुद्देमाल जप्त केलेला आहे त्यामध्ये एक इर्टिगा कार दोन मोटरसायकल एक गावठी कट्टा आणि रोख रक्कम साडेसात लाख ज्यामध्ये एक लाख भारतीय चलनाच्या नोटा आहेत आणि साडेसात लाखाच्या दुबईच्या दिनार चलनाच्या नोटा आहेत महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदत वाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती किंवा पोर्टल वर भरता येईल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या घटनेनं हिंसाचार उसळलाय या प्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा कारागृहातच मृत्यू झाला या घटनेनंतर वातावरण तापलं असून या घटनेवर विरोधक सरकारवर टीका करत आहेत तसंच सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे याबाबत एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी परभणी येथे आंबेडकरी कार्यकर्त्यांना पोलिसांनी अमानुष मारहाण केल्याचं नमूद केले या मारहाणीत पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला सोबत शवविच्छेदनाचा अहवाल जोडत आहे सोमनाथ यास बेदम मारहाण झाली त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचा अहवाल जिल्हा रुग्णालयानं दिला आहे हा अहवाल हातात आल्यानंतर लगेचच कारवाई करणं गरजेचं होतं मात्र सरकारनं भूमिका घेतली नाही या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सरकारनं संबंधित पोलीस अधीक्षक संबंधित पोलीस उपअधीक्षक पोलीस अधिकारी ठाणे अंमलदार आणि त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी आव्हाड यांनी पोस्टमधून केली आहे या पोस्टसोबत त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी याच्या सवविच्छेदनाचा अहवाल जोडलाय त्यात सोमनाथला वेदम मार मारहाण झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे या अहवालानंतर तातडीनं कार्यवाही करणं आवश्यक होतं मात्र सरकारनं भूमिका घेतली नाही आता त्यांनी एक पोस्टद्वारे मुख्यमंत्र्यांना कारवाई करण्याची विनंती केली आहे सरकारनं संबंधित पोलीस अधीक्षक संबंधित पोलीस उपाधीक्षक पोलीस अधिकारी ठाणे अंमलदार आणि त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची कारवाई करावी असंही आव्हाड यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे सातशे चालक वाहकांनी आज सकाळपासून बेमुदत संप पुकारलाय ठाणे पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेरील सॅटीज पुलावरून शहराच्या विविध भागांमध्ये जाणाऱ्या ठाणे परिवहन विभागाचे बसेस फेऱ्यांमुळे सकाळपासून रात्रीपर्यंत राबता असलेल्या प्रवाशांना सोयीचं पडत होतं परंतु संप पुकारल्यानं आता प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत आनंदनगर टी एम टी डेपो बंद झाल्यानं प्रवाशांचे अतुनात हाल झालेत या डेपोतून ठाणे कळवा आणि मुंबऱ्यातील विविध भागातील बसेस रवाना होतात चाकरमान्यांना नोकरीला जाण्यास विलंब झाला असून परिणामी रिक्षाचालकांची मात्र यामुळे चांदी आहे परंतु विद्यार्थ्यांना कॉलेज आणि शाळेत जाण्यास मोठ्या अडचणी निर्माण झाल्यात आम्ही ठाणेकरांची माफी मागतो आमचा कुठलाही हेतू नाही ठाणेकर नागरिकांना त्रास देण्याचा परंतु आम्ही या महागाईची जळ सोसत आहोत त्या कारणाने आम्ही हे आंदोलन केलेलं आहे कित्येक वर्ष झाले आम्ही तुटपुंजा पगारामध्ये काम करत आहोत चौदा हजार हो। ते वीस हजारामध्ये कुणाचंही घर चालत नाही कितीही काटकसरीने संसार केला तरी महागाईची जळ बसते मुलांचं शिक्षण दवाखाना आईवडिलांचं आजारपण वगैरे हे पूर्ण करू शकत नाही ऐंशी टक्के ते नव्वद टक्के कामगार हा भाड्याने राहतो या महागाईमध्ये त्याला घर चालणं अशक्य आहे वारंवार प्रशासनाने कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की तुम्ही यांची पगार वाढ करून द्या किंवा जो नियम शासनाचा आलेला आहे पगार वाढीचा दहा चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून त्यानुसार यांनी पगार वाढ दिली कारणास्तव आज ह्या कामगारांनी आंदोलन केलेलं आहे तरी आमची परत एक विनंती आहे ज्या बेसिकमध्ये वाढ झालेला आहे त्यानुसार आमचा पी एफ एच आर ए डी ए याच्यामध्ये वाढ करून देण्यात यावी जेणेकरून आमचा पगार समाधानकारक तर होणार नाही ॲटलीस्ट आम्ही या महागाईमध्ये जगण्यासाठी अजून एक प्रयत्न करू मेरेटाईम बोर्डानं आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक प्रणालीच्या अंमलबजावणीद्वारे मुंबई महानगर प्रदेशातील दुर्गम नागरी भागांना जोडण्याची योजना आखली आहे बाईंदर कोलशेत काल्हेर आणि डोंबिवली येथे चार जेट्टी बांधून सुरुवातीला मीरा भाईंदर ठाणे भिवंडी आणि डोंबिवली शहरं जलवाहतुकीद्वारे जोडली जाणार आहेत पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटीसाठी वसई खाडी उल्हास नदीवर प्रवासी जलवाहतूक चालवली जाईल जी लोकसंख्या आणि रहिवासी क्षेत्राच्या विस्तारासह एम एम आरमध्ये विकसित केलेल्या प्रवासाच्या पद्धतींना पूरक ठरेल अशी माहिती खासदार नरेश मस्के यांनी सभागृहात दिली आहे सागरमाला योजनेअंतर्गत केंद्र व राज्य सरकारनं शहाण्णव कोटी बारा लाख रुपये खर्च करून या चार जेट्टींचं बांधकाम दीड वर्षात पूर्ण करणं अपेक्षित आहे आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक व्यवस्था लोकांमध्ये लोकप्रिय करण्याची गरज आहे परंतु नोकरशाही आणि आर्थिक आव्हानांमुळे आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक व्यवस्थेची अंमलबजावणी संथगतीनं सुरू असल्याची बाब खासदार नरेश मस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली प्रवासी जलवाहतूक सुविधा तयार झाल्यानंतर प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य सरकारला प्रवासी फेरी किंवा वॉटर टॅक्सी चालकांची ओळख पटवावी लागणार आहे जसे की फेरीघाट ते मांडवा दरम्यान रो पॅक्स सेवा तसंच त्याच मार्गावरील पारंपरिक सेवा लोकप्रिय आहेत आणि लोकांना आकर्षित करत असल्याचं खासदार नरेश मस्के यांनी सांगितलं एम एम वार आरमधील वाढती लोकसंख्या आणि रहिवासी क्षेत्र लक्षात घेता आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक प्रणालीची अंमलबजावणी लवकर होणं गरजेचं आहे राष्ट्रीय जलमार्ग त्रेपन्न लगत आणखीन जट्टी बांधण्याची योजना असली तरी नंतर बांधली जाणार असून वसई कल्याण नागला नागलाबंदर अंजूर दिवे आणि घोडबंदर गायमुख या भागात ते काम होणार आहे घोडबंदर येथील गायमुख येथे जट्टी कार्यरत असून त्याचा वापर प्लॉट चालवण्यासाठी केला जात असल्याची बाब खासदार नरेश मस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली ठाणे महापालिकेचा नवीन विकास आराखडा हा खारेगावला उद्ध्वस्त करणारा असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे त्याचबरोबर खारेगावमध्ये टाकण्यात आलेल्या रस्त्यांच्या आरक्षणाला स्थानिक भूमिपुत्र आणि नागरिकांनी आपला विरोध आहे मात्र वारंवार पत्रव्यवहार करूनही याबाबत प्रशासनाकडून कोणत्याही हालचाली होत नसल्यामुळे हक्काचा निवारा गमवावा लागू नये यासाठी आपली राहती घरं विकण्याचा निर्णय काही नागरिकांनी घेतलाय ठाण्याचा नवीन विकास आराखडा काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आला असून हा विकास आराखडाच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय या विकास आराखड्यात खारेगाव मध्ये डीपी रस्त्याचं आरक्षण टाकण्यात आलं असून यामध्ये स्वतंत्र सैनिकांची आणि घरं उद्ध्वस्त होणार आहेत हा रस्ता संपूर्ण खारेगावच उद्ध्वस्त करणारा असा आरोप राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी यापूर्वीच केलाय नवीन विकास आराखड्याच्या माध्यमातून अख्खं ठाणं खायचा विचार करणारे बिल्डरांनी डी पी प्लॅन तयार केल्याचा आरोप आव्हाड यांनी केला होता पालिका प्रशासनाचे अधिकारी मंत्रालयात बसलेले अधिकारी बसून डी पी प्लॅन बनवतात हा डी पी प्लॅन कुठे बनवला कसा बनवला याच्या कहाण्या भलत्याच आहेत आपण या डी पी प्लॅनमध्ये एवढी जागा सोडून देतो म्हणून स्क्वेअर फुटामागे पैसे घेतले जातात असा आरोपही आव्हाड यांनी केला होता